साळवाडी व वारनूळ तालुका पन्हाळा दरम्यान असणाऱ्या डोंगरात आलेल्या गव्यांच्या कळपाला आर आर टी खास रेस्क्यू टीम व वन कर्मचाऱ्यांनी नैसर्गिक अधिवासात पाठवण्यासाठी आज दिवसभर प्रयत्न केले. तीन गवे व चार पिल्लांना साळवाडीच्या जंगलातून तामजाई पठाराकडे हुसकावून लावण्यात यश आलं. कोल्हापूर अनुस्कुरा राज्यमार्गावरील वाहतूक यासाठी काही काळ बंद करावी लागली. मात्र नागरिकांच्या जमावाने केलेल्या गोंधळामुळे तीन गवे पुन्हा शेतात घुसले. सायंकाळी साडेसहा वाजता त्यांना ड्रोनच्या सहाय्याने शेतातून हाकलून पुन्हा साळवाडीच्या जंगल क्षेत्रात आणले. गव्यांना नैसर्गिक अधिवासात घालवण्याचे प्रयत्न अद्यापही सुरू आहेत. वनपाल राजेंद्र रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम कार्यरत असून नागरिकांनी वन विभागाला सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.